अनाथ भावंडांना मिळाला एकशे चौदा चौरस फुटांचा शासकीय पट्टा. शासनाकडून अनाथ भावंडांची क्रूर थट्टा. गटविकास अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी झोपेत. या जागेवर या अनाथ मुलांनी आपला निवारा बांधावा की संडास बाथरूम? आर्थिक दुर्बल, निर्वासित, अनाथ, अपंग अशा लाभार्थ्यांसाठी शासनाच्या असंख्य योजना राबवल्या जात आहे, परंतु या शासकीय योजनापासून खरे लाभार्थी कोसो दूर असल्याचं चित्र आहे. असाच प्रकार सेलू तालुक्यातील आमगाव मदणी ग्रामपंचायतमध्ये उघडकीस आलाय. मसाळा येथील दहा वर्षापूर्वी वडील, सात वर्षापूर्वी आईचे छत्र हरपलेल्या अनुज शर्मा वयवर्ष अठरा व महिमा शर्मा वयवर्ष सोळा या अनाथ बांधवांसोबत झालेला दिसून येत आहे. महाराष्ट्र शासनाकडून छत्रपती शिवाजी महाराज अभियान अंतर्गत सेवा पंधरवडा या मार्फत गटविकास अधिकारी, तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांच्या सहीनिशी त्या अनाथ मुलाला एकशे चौदा फुटांचा पट्टा देण्यात आलेला आहे. शासकीय घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी कमीत कमी दोनशे एकोणऐंशी तरी जागा पाहिजे. यात दोन रूम आणि एक संडास बाथरूम असे बांधकाम असते. या मुलांबाबत जनसंग्रामने पालकमंत्री साहेब अनाथाला घर देता का हो घर अशी बातमी प्रकाशित केली होती. या बातमीची दखल घेऊन वर्धेचे पालकमंत्री डॉक्टर pankajbhoyar यांनी संबंधित विभागाला सूचना दिल्या होत्या. त्यानुसार त्याला शासकीय पट्टा देण्यात आलेला आहे. जनसंग्राम न्यूज करिता दिलीप पिंपळे, wardha.